गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडतायत. आपला राजकीय फायदा लक्षात घेऊन वेगवेगळे नेते आपल्या सोयीच्या पक्षात प्रवेश करतायत. यामध्ये निलेश लंके यांचा देखील समावेश आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील नेते तथा आमदार निलेश लंके हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तशा हालचालींनाही सध्या तशा हालचालींनाही सध्या वेग आलाय. निलेश लंके यांच्या प्रवेशासाठी खासदार अमोल कोल्हे यांनी प्रयत्न केले होते. त्यामुळे लंके कोणत्याही क्षणी जाहीर सभेत आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊन शरद पवार यांच्या गटात सामील होऊ शकतात. तसं झाल्यास लंके यांना अहमदनगरची उमेदवारी दिली जाऊ शकते आणि याच कारणामुळे लंके आजच्या या बैठकीत आपल्या आमदारकीच्या राजीनाम्याची घोषणा करू शकतात. त्यामुळे या सभेकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. निलेश लंके यांनी एकोणतीस मार्च रोजी सुपा अहमदनगरच्या मार्गावर एका बैठकीचं आयोजन केलंय. लंके यांनी पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे तसेच निलेश लंके प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, मार्गदर्शक, सभासद आणि हितचिंतक यांना बैठकीला उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. दरम्यान निलेश लंके यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यास तो अजित पवार यांच्यासाठी चांगलाच धक्का असल्याचं म्हटलं जातंय. कारण अहमदनगर ही जागा भाजपच्या वाट्याला आलेली आहे. येथे भाजपनं सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिली आहे. असं असताना शरद पवार यांनी निलेश लंके यांना उमेदवारी दिल्यास अहमदनगरमध्ये विखे पाटील विरुद्ध लंके अशी लढत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत लंके काय घोषणा करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.